दादांच्या विमान अपघातावरून खळबळजनक दावा. विमानाचा ब्लॅक बॉक्स बंद होता.
आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
तर किसान सन्मान योजनेतनं 2.5 लाख शेतकऱ्यांना आता वगळलेलं आहे अशी माहिती मिळते. केंद्र सरकारनं आधार, इन्कम टॅक्स आणि शिधापत्रिकेची पडताळणी सुरू केली आहे, तेव्हा हा निर्णय आहे. तर एकाच कुटुंबातल्या पती पत्नी लाभार्थी असतील तर पतीचा लाभ बंद करायचा निर्णय घेतलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. दूध खरेदी दरामध्ये वाढ झालेली आहे. राज्यामध्ये गायींच्या दूध खरेदी दरामध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांना सरासरी प्रति लिटर 38 रुपये खरेदी दर मिळू लागलेला आहे. दरामध्ये आणखी तेजी शक्य असून अशा प्रकारची माहिती डेअरी उद्योगातील सूत्रांनी दिलेली आहे. सिंधुदुर्गामध्ये ओल्या काजू दराला प्रति किलोला 1400 रुपये असा दर मिळतोय. व्हॅलेंटाईन डेमुळे गुलाबाला मागणी वाढलेली आहे. बहुतांश फुल उत्पादकांचे उत्पादन मात्र घटलेले आहे. लग्नसराईमध्ये तसेच व्हॅलेंटाईन डे एकत्र आल्यामुळे दर चांगले मिळत आहे. जन्ममृत्यू दाखल्यासाठी अकोलाकरांची धावपळ होते. दाखल्यासाठी वारंवार फेऱ्या, नागरिक संतप्त झालेले आहे. मनपा रुग्णालय समन्वय शून्य आहे. पोलीस भरतीच्या दुसऱ्या दिवशी 923 पैकी 670 उमेदवार पात्र ठरले. पारदर्शक पद्धतीने भरती पार पडली. दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी बोगस 900 संस्थांची नोंदणी रद्द झालेली आहे. कारवाईचा बडगा एका वर्षामध्येच तब्बल 363 संस्थांवरती कारवाई करण्यात आली. अनुदानाचीही चौकशी होणार. सर्वाधिक 103 संस्था छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आहे. नियमबाह्य काम करणाऱ्या संस्थांना लगाम घातली जाणार. केंद्राकडून महाराष्ट्रासाठी 76,502 कोटीचे रस्ते प्रकल्प. छत्रपती संभाजीनगर, लातूर, अहिल्यानगरसह विविध ठिकाणी 116 प्रकल्प सुरू करण्यात आले. फ्रान्सकडून 114 राफेल लढाऊ विमाने खरेदीचा निर्णय घेतला जातोय. एकूण 3.60 कोटी रुपयांची विविध प्रकारची संरक्षण सामग्री घेण्यात येणार. देशी वाणांच्या जतनसाठी महाबीजची बियाणे बँक, 181 देशी वाणांचे संकलन, भाजीपाला, मसाला पीक बियाणांचा यामध्ये समावेश आहे. माझ्यावर काही कारवाई करा, मी शेतकऱ्यांच्या बाजूने लढतच राहणार, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे थेट प्रत्युत्तर. भारत अमेरिका व्यापार करारामुळे शेतकऱ्यांची उपजीविका धोक्यामध्ये आल्याचा आरोप होतोय. डिझेल गाड्यांना लवकरच गुड बाय होणार. हायब्रिड, इलेक्ट्रिक, CNG वाहनांवरती अधिक भर द्यावा लागणार. नीती आयोगाचा अहवाल. 2070पर्यंत शुद्ध शून्य उत्सर्जन लक्ष्य गाठण्यासाठी वाहतूक क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल अपरिहार्य. कर्जवसुली आता गुंडगिरी चालणार नाही. सर्व कॉल रेकॉर्ड्स करणे बंधनकारक असणार. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे.
कर्जाचे पुनर्गठन, वसुलीच्या स्थगितीची अंमलबजावणीच नाही. अकोला जिल्ह्यामधील बँकांच्या कार्यवाहीचे DRकडे प्राप्त झाले नाही अहवाल. 10 दिवसांमध्ये 100% पीक विमा भरपाई द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. मूर्तिजापूर तालुक्यामधील शेतकऱ्यांचा कृषी विभाग व विमा कंपनीला इशारा देण्यात आला. अमरावतीमध्ये 4 तास बैठक संपन्न झाली. सरकारच्या धोरणविरोधामध्ये कर्मचारी कामगार संघटनांनी काढला मोर्चा. विविध कामगार संघटनांचा सहभाग नोंदवण्यात आला. सरकारच्या कर्मचारी कामगार विरोधी धोरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप हंगामात वाढले उत्पादन, शेतकऱ्यांना त्याचा मिळतोय खरा फायदा, शेतकरी झाले खुश. महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आता बुलढाण्यामध्ये दाखल झालेली आहे. 4 तरुणांचा 4 एकरामधील यशस्वी प्रयोग शेतीतील स्ट्रॉबेरी ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. दरवाढीचा आलेख घसरलेला असून कापसाचे दर हे 8,200 वरून 7,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आलेले आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पुन्हा कोलमडलेले आहे. आपले सरकारची व्याप्ती वाढलेली असून जनतेला सुविधा मिळणार. वाशिम जिल्ह्यामध्ये शहरी व ग्रामीण भागामध्ये नवीन 686 केंद्रे जिल्हा प्रशासनाकडून अंतिम यादी जाहीर करण्यात आली. 99.98% घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 55% लाभार्थ्यांना दुसरा हप्ता. PM आवास ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत योजनेला गती मिळालेली असून त्यामध्ये सुद्धा 31,017 लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. 16,000 शेतकऱ्यांची माहिती अपलोडसाठी 3च दिवस बाकी आहे. आधार कार्ड न जोडल्याने वांधा होतोय. कर्जमाफीची शेतकऱ्यांना आशा आहे. राष्ट्रीयकृत बँकांचे थकबाकीदार शेतकरी हे वाऱ्यावरतीच. संपामुळे बँकांमधील 15 कोटींचे धनादेश क्लिअरिंगकडे रखडले. 25% परिणाम. इतर कामकाज सुरळीत असून पण धीम्या गतीने मोजक्या कर्मचाऱ्यांवरती ताण येतोय. संपांमुळे बँकांमधील 15 कोटींचे धनादेश क्लिअरिंगकडे रखडले. 25% परिणाम. इतर कामकाज सुरळीत असून पण धीम्या गतीने होत आहे. मोजक्या कर्मचाऱ्यावरती ताण. कोरोनाने मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपये भरपाई द्या, उच्च न्यायालयाचे निर्देश. मृत मनमाड नगर परिषदेचा कर्मचारी. माजी सैनिकांचा विषमुक्त शेतीचा प्रयोग असून तायवान पीक पेरूमध्ये घेतले भरघोस उत्पादन. आधार कार्डसाठी देवलाडीकरांची पायपीट होते. कॅम्पमध्ये नवीन केंद्र सुरू करण्यासाठी सर्वपक्षीय आक्रमक. कांद्यासोबतच अफूची सुद्धा लागवड करण्यात आली. 73 लाख रुपयांची बोंडे केली जप्त. आरोपी उद्धव सेनेचा उपतालुका प्रमुख असून पक्षामधून बडतर्फीची कार्यवाही, गुन्हा केला दाखल. बेरोजगारी की ओढ, खाकीसाठी इंजिनियर्स MBA पदवीधरांची धाव. बीड पोलीस दलामध्ये 174 जागांसाठी 8,134 अर्ज प्राप्त झालेले आहे.
कामगार कर्मचाऱ्यांचा आक्रोश, बँकांच्या व्यवहारावरती परिणाम होणार. बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करीत सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. खतासोबतच लिंकिंग केल्यास कृषी विक्रेत्यांवरती फौजदारी गुन्हा दाखल होणार. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचा इशारा. युरियाची चढ्या दराने विक्री केली जाते. लातूरच्या बँकांना लॉक, हजारो कोटींचा व्यवहार ठप्प झालेला आहे. ग्राहकांची गैरसोय होते. राष्ट्रीयकृत बँकांच्या 100 शाखांचे कामकाज बंद झालेले आहे. लातूर मंडळामध्ये 4 लाखांपेक्षा अधिक ग्राहकांकडे स्मार्ट मीटर असून अचूक बिल व वीज दरामध्ये सवलत मिळणार. मीटर पोस्टपेड अंदाजे बिल येणार नाही. नांदेड जिल्ह्यामधील 39,000 शेतकऱ्यांची सोयाबीन हे हमीभाव खरेदी केंद्राकडे पाठ केली जाते. धाराशिव जिल्ह्यामध्ये 134 कोटींचा पीक विमा अखेर पदरामध्ये, रक्कम जिल्हा कृषी कार्यालयाकडे वर्ग करण्यात आली. कापूस, सोयाबीन, मक्याच्या दरामध्ये घसरण बघायला मिळते. ट्रेड डीलचा फटका बसतोय. जानेवारीच्या तुलनेमध्ये 7 ते 10% दर उतरलेले आहे. बांधकाम कामगारांचे गृहोपयोगी साहित्य वाटप तूर्तसा रोखलेले असून वाढत्या गर्दीमुळे प्रशासनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खबरदारीच्या उपाययोजनानंतर होणार वाटप. नांदेडवासी म्हणतात, पददिव्यांचे विद्युत बिल आम्हीच भरायचे काय? महामार्गावरती कायम अंधार, प्रशासनाला येणार का जाग? महावितरण कर्मचाऱ्यांनी आधी स्वतःच्या घरामध्ये लावावा स्मार्ट मीटर. महावितरण अधिकाऱ्यांचे मोहिमेमध्ये आवाहन करण्यात आले. विद्युत भवनामध्ये स्मार्ट मीटर पंधरवाडा. नरेगा योजना सुरू ठेवा, देसाईगंजामध्ये आंदोलन करण्यात आले. आंदोलनामध्ये देसाईगंज तालुक्यामधील शेतकरी व मजुरांनी सहभाग घेतला होता. कृषी पंपांना सलग 12 तास वीज पुरवठा करा, शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते. कार्यकारी अभियंत्यांना दिले निवेदन. कापूस, तूर पिकांच्या भावामध्ये झाली मोठी घसरण. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. व्यापारी कराराची चर्चा असून 1 ते 1,500 रुपयांनी भाव झाले कमी, शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान. मंदूरमध्ये गव्याच्या हल्ल्यामध्ये शेतकरी गंभीर झालेले असून वन कार्यालयाला ठोकले टाळे. ग्रामस्थ संतापाची लाट, गावामध्ये भीतीचे वातावरण. पाचोऱ्यामध्ये रब्बी हंगाम बहरलेला असून खरीपातील नुकसानीनंतर शेतकऱ्यांना नवसंजीवनी, पिकांना शेतशिवार फुलले. अंगणवाडी सेविकांचा एल्गार. जळगाव जिल्हा परिषदेसमोर विविध मागण्यांसाठी घोषणाबाजी करण्यात आली. धरणे आंदोलनामध्ये जिल्हाभरामधून सहभाग नोंदवण्यात आला. शेतकऱ्यांना सांगितले नैसर्गिक शेतीचे महत्त्व. कलवाड येथे शेतकऱ्यांची शाळा उत्साहामध्ये पार पडली. गिरणा धरणामधून रब्बीसाठी दुसरे आवर्तन सुटलेले असून दमदार पावसामुळे 15 पैकी 11 धरणे फुल झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वाढीव बँक शाखा 30 जूनपर्यंत सुरू होणार. अंमलबजावणी समितीमध्ये झाली चर्चा. सेवा सुलभ होण्यासाठी शाखांवरती राहणार भर. मानधनासाठी हरिणाम. मनरेगा मजुरांचा पंचायत समितीबाहेर गजर घालण्यात आला. मानधन न मिळाल्याने मालदंडच्या मजुरांचे आंदोलन.
रेशन दुकानामधून गव्हासोबतच मका सुद्धा मिळणार. 8 फेडरेशन केंद्रावरती मका खरेदी सुरू झालेली आहे. मार्चपासून वाटप केले जाणार. 10 किलो मका व 11 किलो गहू अंत्योदय योजनेमधील कुटुंबांना मिळणार लाभ. वरुडचा प्रकल्प वादाच्या भोवऱ्यामध्ये. जेऊर येथील प्रकल्प ठेकेदार कंपनीकडून मनमानी पद्धतीने काम सुरू असल्याचा ग्रामस्थांचा आरोप होतोय. सुप्यामध्ये 10 दिवसांनी पाणी, तेही सुद्धा अशुद्ध येते. उमेदवारांना अस्वच्छ पाणी पाजण्याचा इशारा दिला. नाविन्यपूर्ण योजनांसाठी 700 कोटी रुपये हवेत, उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुणे जिल्ह्यातील विविध योजनांसाठी मागणी केली. उपग्रहाने उघड केले बनावट केळीच्या पिकाचे क्षेत्र. जळगावमधील प्रकार 37 कोटींचा विमा जप्त करण्यात आला. केंद्र व राज्याचे वाचले 216 कोटी रुपये. अर्थसंकल्पामधून 2050च्या विकसित भारताची पायाभरणी. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा लोकसभेमध्ये विरोधकांवरती पलटवार. गो ग्रीन सक्तीने वीज बिलांचा गोंधळ होतोय. मार्च एंडिंगच्या तोंडावरती महावितरण ग्राहकांमध्ये संघर्षाची चिन्हे दिसून येत आहे. ऊस वजनासाठी कारखान्यावरती बसवणार शासनाचे वजन काटे. डिजिटल वजन काटे बसवण्यास शासनाच्या सर्व्हरला जोडणार. कोकणामधील कातळ शिल्पांच्या संशोधनासाठी वर्ल्ड हेरिटेज डेस्क राज्य सरकारचा निर्णय. मुंबईसह रत्नागिरीमध्ये शाखा. करारामुळे भारताचा अमेरिकेशी ट्रेड सरप्लस 90 अब्ज डॉलर्सहून अधिक होण्याची शक्यता वर्तवली जाते. स्टेट बँकांच्या हालचालीमधील अंदाज परकीय गंजाळीमध्ये 3 अब्ज डॉलरची बचत. देशभरामध्ये महागाई आटोक्यामध्येच आहे. सुधारित आधारभूत वर्षाचा पहिला अहवाल सादर करण्यात आलाय. स्वयंसेवी संस्थांच्या भागीदारीमधून राज्याचे होणार वेगाने परिवर्तन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टाटा ट्रस्टसोबत 12 करार संपन्न झाले. भारत 114 राफेल खरेदी करणार. 3.25 लाख कोटींच्या डीलला मंजुरी मिळाली. सैन्याची ताकद वाढवणार. 90 विमानांचे उत्पादन होणार भारतामध्ये. शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांवरील दडपशाही थांबवा, अन्यथा आंदोलन करणार. रेणापूर तहसीलदारांना काँग्रेसचा इशारा देण्यात आला.